अंबरनाथमध्ये उद्धव ठाकरे गटाचे शहर प्रमुख अजित काळे हे गेल्या चार दिवसांपासून not reachable असल्याची चर्चा कार्यकर्त्यांमध्ये सुरू होती. अखेर काळे स्वतः पुढे येत त्यांनी परिस्थितीवर प्रतिक्रिया देत सांगितले की पक्षाकडून उमेदवारीची अपेक्षा असताना ती न मिळाल्याने नाराजी आहे. मी स्वतः आपल्या पक्षाच्या उमेदवारांना उमेदवारीसाठी ए बी फॉर्म दिले, पण आम्हालाच उमेदवारी देण्यात आली नाही याची खंत आहे. तरीही काळे यांनी पक्षाशी निष्ठा कायम असल्याचे स्पष्ट केले. थोडीशी नाराजी आणि खंत आहे, पण मी उद्धव ठाकरे यांच्याशी निष्ठावान आहे. त्यामुळे आता अंबरनाथमध्ये आलो असून अधिकृत उमेदवारांच्या प्रचारात स्वतः सहभागी होणार आहे. त्यांच्या अचानक संपर्काबाहेर जाण्यामुळे स्थानिक राजकारणात अनेक चर्चा रंगल्या होत्या. मात्र स्वतः काळेंनी समोर येऊन भूमिका स्पष्ट केल्याने उद्धव ठाकरे गटामध्ये निर्माण झालेली अनिश्चितता काही प्रमाणात कमी झाली आहे.
याबाबत आपण वरिष्ठांशी जर सल्लामसलत केली तर ते योग्य राहील. परंतु आपल्या माध्यमातून मी एवढंच सांगेल की ज्या निष्ठेने, ज्या भावनेने, ज्या श्रद्धेने आम्ही आज उद्धव साहेबांबरोबर आहोत ती श्रद्धा आमची कायम असणार आहे आणि आम्ही कायम सोबत राहणार आहोत. प्रसारमाध्यम हे अनेक ठिकाणी वावडं उठवलं जात आहे, पण आपण प्रत्यक्षदर्शी आहात की आम्ही दोघांनीही प्रचार आणि प्रसार हा जास्तीत जास्त जोमाने आम्ही करणार आहोत. उमेदवारी भेटणं किंवा आपण निवडणूक रिंगणात थांबणं हा शेवटी तो आपला याचा भाग आहे, पण तरी देखील आम्ही उद्धव साहेबांच्या सोबत सदैव आणि कायम राहणार एवढे मी आपल्याला ग्वाही देतो. नाराज असं थोडंसं कुठेतरी मनाला वाटणार ना की जर आपण एवढ्या यांनी हे करतो आणि काय म्हणजे त्याच्यातनं आपण काय म्हणायचं काय, कुठलाही अपशब्द आपल्या वरिष्ठांबद्दल किंवा आपल्या कदाचित आम्ही आम्ही थोडंसं कमी पडलो असेल, कुठेतरी आमची क्वालिटी जास्त वाटली असेल किंवा निष्ठे निष्ठेत देखील आम्ही काय म्हणतात ना तुल्यबळात तुल्यबळात आम्ही अधिक अधिक बोलणार नाही, पण पक्षात प्रोटोकॉल हा चालतो, आदेश चालतो आणि त्या आदेशाचं पालन करणारा आम्ही नक्कीच सर्व शिवसैनिक आहोत, एवढंच मी सांगू शकतो.